ओम जयंती मंगलाकाली भद्रकाली कपालिनी दुर्गा क्षमा शिवा धात्री स्वाहा स्वधा नमोस्तुते. नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत.
खरंच शारदीय नवरात्र उत्सवला सुरुवात होणार आहे. आपल्याला ह्या नवरात्रीच्या काळामध्ये देवीच्या 9 रूपांची सेवा करायची असते, त्याच्याच बरोबर आपल्या कुळदेवीची सुद्धा सेवा करायची असते. प्रत्येक दिवशी देवीचं एक नवीन रूप असतं, देवीच्या तेवढ्याच माळी पण असतात आणि 9 नैवेद्य सुद्धा असतात जे आपल्याला अर्पण करायचे असते. देवीच्या ह्या कुळाचारमध्ये कन्यापूजन, हवन, त्याच्याच बरोबर अखंड दिवा आणि घटस्थापना या महत्वाच्या गोष्टी मानल्या गेल्या. त्याच्यामधली सगळ्यात महत्वाची गोष्ट येते ती म्हणजे अखंड दिवा. आपल्याला आपल्या कुळदेवीसमोर अखंड दिवा लावायचा असतो. आता हा जो अखंड दिवा आहे हा कसा लावायचा, कुठल्या दिशेने लावायचा, दिवा लावल्यावर कुठला मंत्र म्हणावा, याच्या संदर्भातलीच आजची माहिती असणार आहे. सगळ्यात आधी सांगते, अखंड दिवा मी विधवा आहे मी लावू शकते का, तर हो. त्याच्याच बरोबर मी प्रेग्नेंट आहे मी लावू शकते का, तर हो. अगदी तुम्हाला 9वा महिना जरी असेल तरी सुद्धा तुम्ही या सगळ्या सेवा करू शकता. मुली सुद्धा करू शकता. घरातला कर्ता व्यक्ती असेल त्यांनीही दीप प्रज्वलन केलं किंवा मध्ये आधे जर मासिक धर्म वगैरे आला तर तो सुद्धा, ती व्यक्ती सुद्धा घरातली सेवा किंवा जे काही अखंड दीपचे नियम असतात तो सुद्धा या सगळ्या सेवा करू शकतो. त्याच्याच बरोबर अखंड दिवा ताई आम्ही कधी लावलेला नाही आहे किंवा मी घटस्थापना करत नाही पण मी अखंड दिवा लावू शकते का, हो, तुम्ही अखंड दिवा लावू शकता. ह्या 9 दिवसामध्ये आई भगवती ही राक्षसाचा वध करत असते, तिच्या स्मरणार्थ हा अखंड दिवा लावला जातो. आणि सगळ्यात महत्वाचं, जेव्हा तुम्ही अखंड दिवा लावता त्या कालावधीमध्ये तुम्ही केलेली सेवा ही तुमच्या सोबत अनंत काळ टिकते. आता संपूर्ण नवरात्रीमध्ये अशी कुठली स्त्री नाहीये, मग ती नोकरी करत असो किंवा नसो, की ती आई भगवतीची सेवा नाही करणार. तिच्या पद्धतीने जशी जमेल तशी ती सेवा करणार आहे. म्हणून या नवरात्रीच्या कालावधीमध्ये अखंड दिव्याला खूप जास्त महत्व आहे. जसं तुम्हाला मी सांगितलं की नवरात्री आहे, देवीची 9 रूपे आहे, 9 नैवेद्य आहे, 9 माळी आहे, त्याच्याच बरोबर अखंड दिवाही तेवढाच महत्वाचा आहे. तुमच्याकडे कधी केलं नाही आहे किंवा ताई आम्ही वेगळं राहतो, तर हो तुम्ही दिवा लावू शकता. दिवा लावून अखंड दीप प्रज्वलन करून काहीही नुकसान होणार नाही आहे. उलट तुम्ही जी काही सेवा करणार आहे त्याला अग्निदेवता साक्षी असणार आहे आणि ती सेवा अनंत काळ तुमच्यासोबत असणार आहे. तर चला आपण बघूया की नवरात्रीमध्ये अखंड दिवा कसा लावायचा.
सर्वप्रथम तुम्ही जर घटस्थापना करणार असेल तर जिथे घटस्थापना करणार आहे अर्थात त्याच्यासमोरच अखंड दिवा लावला जाईल.
पण ज्या महिला घटस्थापना करणार नाही आहे त्यांनी देवासमोर म्हणजेच देवघरासमोर अखंड दिवा लावावा. दिवा लावताना आपल्याला दिवाचा स्पर्श डायरेक्ट जमिनीशी होणार नाही याची काळजी घ्यावी. मग तुम्ही त्याच्यासाठी छोटासा पाट किंवा छोटासा चौरंग असेल तर त्याच्यावर तुम्ही दिवा ठेवावा. नवरात्रीमध्ये घटस्थापना करताना आपण जेव्हा अखंड दिवा लावतो तेव्हा त्या दिव्याच्या खाली आपल्याला अष्टदल कमळ काढायचं असतं. आता काही लोकांना अष्टदल कमल काढणं शक्य होत नाही, त्यांनी तुम्ही जर गुगलला सर्च केलं तर तुम्हाला मिळून जाईल, जास्त काही अवघड नाही. बऱ्याच ठिकाणी तांदळाने अष्टदल कमळ काढता, काही ठिकाणी कुंकवाने अष्टदल कमळ काढता. तुम्हाला ज्या पद्धतीने करता येईल त्या पद्धतीने तुम्ही करावं. खाली अर्थात थोडंसं मोठं ताट घ्यावं, कारण आपण जेव्हा दीप प्रज्वलन करतो, अखंड दिवा लावतो, त्याच्यामध्ये काजळी वगैरे येते. मग ताट मोठं असेल तर ते काजळी काढतानाही आपली धांदळ उडत नाही. तर या पद्धतीने मी अष्टदल कमळ काढून घेतलं आहे. आता चौरंग घ्यायचा, त्याच्यावर एक तुम्ही ताट घ्या, ताट स्टीलचं असेल, घरातलं कुठलंही ताट चालेल, त्याच्यावर कुंकवाने किंवा तांदळाने अष्टदल कमळ तुम्हाला काढून घ्यायचं आहे. हे काढल्यानंतर तर ह्या ठिकाणी माझं अष्टदल कमळ काढून झालेलं आहे. आता तुम्हाला याच्यावर हळद कुंकू अर्पण करायचे आहे आणि दिवा ठेवायचा आहे. दिवा काल बऱ्याच अशा महिलांचे प्रश्न होते की ताई कुठला दिवा घ्यावा, काही दिवे 3000ला सांगतात तर काही 1800ला सांगतात. तर घरातला जो दिवा आहे तोच तुम्हाला लावायचा आहे. कुठल्याही गोष्टीचा खर्च करू नका. देवी तुमच्या भक्तीची भुकेली आहे, वायफळ खर्च करू नका. जो घरात दिवा असेल तोच तुम्हाला लावायचा आहे.
सुरुवातीच्या काळी प्रत्येकजण कुठलाही धातूचा दिवा घेऊ शकत नव्हतं. दिवा घेताना तुम्ही कुठलाही दिवा घ्या, अगदी तुम्ही पणती लावली तरी चालेल, फक्त एवढंच आहे की दिवा खोलगट असावा, कारण आपण अखंड दिवा लावणार आहोत. 9 दिवस तो दिवा आपला पेटला गेला पाहिजे, व्यवस्थित तेल त्याच्यात भरपूर बसलं पाहिजे. आता काही लोक आधीच्या काळी दगडी दिवा वापर करायचा आणि आजही ती परंपरा चालू आहे. दगडी दिवा असो किंवा त्याच्या पद्धतीने जो पत्राचा दिवा असतो तर तो सुद्धा वापरता. आता नवीन पद्धत आलेली आहे, कोणी चांदीचा वापरतं, कोणी तांब्याचा वापरतं, कोणी ब्रासचा वापरतं. तुमच्याकडे जो दिवा आहे तो तुम्ही घ्या. कोणी काहीतरी घेतलं म्हणून तो दिवा आपण घ्यायचा असं अजिबात नाही आहे. फक्त देवीसमोर दिवा लावायचा आहे व्यवस्थित, यथाशक्ती यथाभक्ती. आता मी दरवर्षी आमच्या घरात हा दगडी दिवा लावला जातो. बऱ्याच वेळा अशा कमेंट्स येतात की ताई हा दगडी दिवा कुठे मिळेल, तर हा खूप जुना आहे, माझ्या घरी आहे तो, म्हणजे सासूबाईंनी दिला आहे, तर मी तोच लावते. तुमच्याकडे जो दिवा असेल तो तुम्ही लावू शकता. आता दिव्याची वात ही देवाकडे आली पाहिजे. आता वात कुठल्या दिशेने यावी याच्या संदर्भात पण माहिती सांगणार आहे. वात घेताना 1.25 हात कापसाची वात घ्यावी. आता बऱ्याच ठिकाणी असं होतं आधीच्या काळी की आपण घरात वात बनवायचो, पण आता इतका वेळ कोणाकडे पण नाही आहे. विकत तुम्हाला 1.25 हात वात मिळून जाईल. वात घेताना 2 वाती मिळून एक वात करायची असते. आता 1.25 हात म्हणजे किती?
तर आपला ह्या पद्धतीने असा हात असतो, तर हा संपूर्ण हात इथपर्यंत तुम्हाला वात घ्यायची आहे आणि थोडीशी वरती. आता इतकी वात का, तर अर्थात 9 दिवस आपल्याला दिवा प्रज्वलित करायचा आहे, एवढी तर खरी वात लागत नाही सव्वा हाताची, कारण त्याच्या आधीच बरीच वात आपल्याला शिल्लक राहते, पण तरी सुद्धा कमी नको पडायला म्हणून आपल्याला सव्वा हात मीटरची एवढी अशी तुम्हाला वात घ्यायची आहे. आता वात घेताना 2 वात मिळून तुम्हाला एक वात करायची आहे, म्हणून मी पण इथे 2 वाती तयार करून घेतली आहे. बऱ्याच ठिकाणी कलावा वापरला जातो, कलावा आता तर काही काही ठिकाणी कलावा वापरायची पद्धत आहे. आता कलावा तुम्हाला सुतीच मिळेल असं नाही, कारण जर त्याच्यामध्ये थोडं जरी थोडं पण दुसरा कापड मिक्स केला असेल तर त्या कलावाला काही आपल्याला अर्थ राहणार नाही आणि कापूसही तेवढा व्यवस्थित घेणं महत्त्वाचं आहे. म्हणून आधीच्याच बायका घरात वात बनवायची, पण आजकाल इतका वेळ कोणाकडे नाही आहे, आपण डायरेक्ट विकतच आणतो. आता बघा मी इथे अशी वात बनवून घेतलेली आहे. नवरात्रीमध्ये अखंड दिवा लावतो, त्याचं कारण काय आहे, का तो दिवा लावला गेला असेल? खरं तर अखंड दिवा भले तुम्ही घटस्थापना करत असाल किंवा नसाल, पण आपण दुर्गा सप्तशती श्री सुक्तम बऱ्याच काही सेवा करणार आहोत, त्याच्यासाठी अखंड दिवा लावलेलं महत्त्वाचं आहे. आता तुम्ही म्हणाल ताई आमच्या देवाकडे ऑलरेडी दिवा लावलेला असतो, मग तरी पण अखंड दिवा लावायचा का? तर हो, तरी सुद्धा आपल्याला देवीच्या स्मरणार्थ हा अखंड दिवा लावायचा असतो. दीप हे तेजाचे प्रतीक मानले जाते व नवरात्रात वायुमंडल शक्तितत्वात्मक तेजाने भरीत असलेल्या सतत तेवत असलेल्या दीपाच्या ज्योतीकडे तेजात्मक लहरी आकृष्ट होतात. अखंड दीप प्रज्वलनाने त्या लहरी वास्तूत सातत्याने संक्रमण होत असतात. म्हणूनच आपल्याला अखंड दिव्याला खूप महत्त्व आहे. आपण बघा कुठलीही सेवा करताना सगळ्यात आधी दिव्याच्या साक्षीनेच आपल्याला ती सेवा करायची आहे. दीप प्रज्वलन करूनच अग्निदेवतेच्या साक्षीनेच आपल्याला ती सेवा करायची असते. ताई तेल कुठलं वापरावं? तर आपल्याला तिळचं तेल वापरायचं आहे. आपण स्वतःसाठी खूप खर्च करतो माहिती आहे, पण देवासाठी तिळीचं तेलच वापरावं. तिळीचं तेल तुम्हाला कुठल्याही दुकानात मिळून जाईल. आता ज्यांची परिस्थिती नाहीच आहे की अवघी ते नाहीच लावू शकत तर हरकत नाही, पण जर तुमची परिस्थिती असेल तर नक्कीच तुम्ही तिळीच्या तेलाचाच तुम्हाला दिवा लावायचा आहे. आणि एरवी पण देवासमोर दिवा लावताना हा तिळीच्या तेलाचाच दिवा लावावा. भले तुम्ही तुपाची, आपण जेव्हा दिवाची आरती करत असतो तेव्हा तुपाचा दिवा लावत असतो, तूप हे शुद्ध गाईचंच तूप असावं, पण अखंड दिवा आपण जेव्हा लावत असतो तेव्हा तेलाचाच वापर करावा. अगदी तुमच्याकडे जर तिळीचं तेल नाहीच मिळालं, काही तुम्हाला शक्यच नाही झालं, तर घरातलं जे साधं तेल आहे ते वापरलं तरी हरकत नाही.
आणि तिळीचा तेलाचा दिवा लावायचा एक असा फायदा आहे असं म्हटलं जातं. जर तुमच्यावर शनी महाराजांची बिकट वृष्टी असेल आणि जर तुम्ही नवरात्रात अखंड दिवा लावताना जर तुम्ही तिळीच्या तेलाचा वापर केला तर अर्थात जी काही तुमच्यावर शनी महाराजांची बिकट वृष्टी आहे त्याचं रूपांतर चांगल्या दृष्टीत होतं आणि नक्कीच शनी महाराजांची तुमच्यावर कृपा सुद्धा राहते. आता बघा, इथे मी दिवा लावून घेते. बघा, इथे मी दीप प्रज्वलन करून घेतलेला आहे. दिव्याला पण आपल्याला हळदी कुंकू अक्षदा लावून त्याची सुद्धा पूजा करायची आहे. आपण नवरात्रीमध्ये जी काही सेवा करत असतो त्याचं पुण्यफळ आपल्याला अक्षय मिळावं म्हणून सुद्धा नवरात्रीमध्ये अखंड दिवा लावायची पद्धत असते. आता घटस्थापना करा नका करू, अखंड दिवा लावायचा आहे. अखंड दिवा लावल्यावर एक मंत्र म्हणायचा असतो, तो तुम्हाला इथे फ्लॅश होत असेल. ओम जयंती मंगला काली भद्रकाली कपालिनी दुर्गा क्षमा शिवा धात्री स्वाहा स्वधा नमोस्तुते. हा मंत्र म्हणायचा आणि म्हणजे आधी दिवा प्रज्वलित करायचा आणि हा मंत्र म्हणायचा. मंत्र म्हटल्यावर आपल्याला हळद कुंकू अक्षदा अर्पण करायचे आहे. दिव्याला फूल सुद्धा अर्पण करायचं आहे. फूल अर्पण करताना तुमच्याकडे जे फूल असेल ते तुम्ही अर्पण करू शकता. अजून एक गोष्ट महत्त्वाची सांगावीशी वाटते, तुम्ही जेव्हा अखंड दिवा लावता तेव्हा खाली जरा मोठं ताट घ्या. ताट मोठं घ्यायचं कारण एक सांगते, जेव्हा आपण काजळी काढत असतो तर ती काजळी अर्थात खाली जाते आणि मग इकडे तिकडे आपली पण धांदळ उडते की आपली काजळी आली आहे आणि आपण काढतो, मग तिकडे तिकडे जाते आणि अर्थात तिथे घटस्थापना राहते. मग आपल्याला ही भीती वाटते की दुसरीकडे कुठे त्या काजळीचा स्पर्श नको व्हायला किंवा इकडे तिकडे ती काजळी जायला नको, म्हणून आपल्याला व्यवस्थित मोठं ताट घ्यायचं आहे आणि त्याच्यानंतर आपल्याला तिथे दिवा प्रज्वलित करायचा आहे. तुम्ही ताटाच्या बाजूला सुद्धा तुम्ही फुलाचं रांगोळी म्हणजे फुलाचं डेकोरेशन वगैरे तुम्ही करू शकता. आता अखंड दिवा लावल्यावर दिवा जरी विझला तरी घाबरू नका. सगळ्यात महत्त्वाचं, अखंड दिवा लावून घराबाहेर जायचं नाही. घराबाहेर जायचं नाही याचा अर्थ कामाला जायचं नाही असं नाही. तुम्ही सकाळी उठल्यावर आपण जेव्हा देवीची आरती करत असतो तेव्हा अर्थात आपण उठल्या उठल्या देवाकडे जेव्हा जातो तेव्हा आपण बघत असतो की दिवा चालू आहे की नाही, दिवा व्यवस्थित तेवत आहे की नाही. त्याच पद्धतीने बाहेर जाताना सुद्धा जर काजळी असेल तर ती काढून घ्या, दिव्यामध्ये भरपूर तेल टाका आणि जर आपल्याला बघा तो जो आपण कापूर टाकलेला आहे तर त्याच्यातून सुद्धा जर तो कापूर संपला असेल, जर तो मेल्ट झाला असेल तरी आपल्याला समजतं की बुवा तो कापूर संपलेला आहे. मग नंतर तुम्ही परत त्याच्यामध्ये एक कापूर टाकू शकता. आता सगळ्यात महत्त्वाचं, काजळी 100% येणार. जरी दिवा शांत झाला, शांत होणे म्हणजे काय की जरी दिवा समजा देव न करून जर दिवा विझला तरी पण माफी मागायची आणि परत तुम्ही दीप प्रज्वलन करायचं. पण शक्यतो दिवा विझत नाही जर तुम्ही त्याची व्यवस्थित काळजी घेतली तर. आता ती कशी घ्यायची ते पण तुम्हाला सांगते. बघा, कधी कधी काय होतं ना, की आता मला बाहेर जायचं आहे किंवा रात्री देवीची आपण जेव्हा झोपतो तेव्हा अर्थात देवीची प्रार्थना करत असतो, देवीला प्रार्थना करत असतो, तेव्हाच आपल्याला देवीचं दर्शन घेतल्यावरच आपण बघायचं की दिव्यामध्ये तेल आहे की नाही. सकाळी उठल्यावर पण बघायचं दिव्यामध्ये तेल आहे की नाही, काजळी आलेली आहे का. आणि हो, शास्त्रात सुद्धा असं सांगितलं आहे की जेव्हा आपल्या दिव्यात फूल तयार होतो किंवा कधी कधी चंद्रकोर दिसते, बऱ्याच महिलांना आपण जशी जशी सेवा करतो त्या त्या पद्धतीने आपल्याला अनुभव आलेले असतात. जरी तुम्हाला त्याच्यात फूल तयार झालं, काहीही तयार होऊ, तरी सुद्धा ती काजळी तुम्हाला काढणं महत्त्वाचं आहे. आता जर खूप काजळी आलेली आहे, आपल्याला नाही शक्य होत काढता, जरी आपण कितीही ट्रिक वापरली तरी सुद्धा, तर त्याच्यासाठी तुम्ही एक गोष्ट करू शकता. आपल्या घरात दुसरा जो दिवा असेल, ह्या दिव्याने तो दुसरा दिवा तुम्हाला पेटवून घ्यायचा आहे. छोटीशी निरंजन असेल किंवा समई असेल किंवा छोटासा दिवा असेल, तो त्याच्यामध्ये तुम्हाला छोटीशी अशी कापसाची वात तयार करायची, त्याने हा दिवा प्रज्वलित करायचा, मग याची संपूर्ण काजळी काढायची. जरी हा दिवा शांत झाला काजळी काढताना, समजा जर हा दिवा शांत झाला, शांत होणे म्हणजे काय की जरी दिवा विझला काजळी काढताना तरी घाबरू नका, कारण ह्याच ज्योतने आपण दुसरा दिवा पेटवलेला आहे. मग काय करायचं, याची संपूर्ण काजळी काढून घ्यायची. त्याच्या आधी एक दिवा आपण पेटवून घ्यायचा, संपूर्ण काजळी काढली, ती जागा स्वच्छ करायची आणि त्याच्यानंतर आपण तो दिवा तो जो काही दिवा पेटवला आहे त्याने परत हा दिवा पेटवायचा आणि मग नंतर तुम्ही तो जो छोटा दिवा आहे तो शांत झाला तरी हरकत नाही. म्हणजेच काय, ह्याच दिव्याने आपल्याला छोटासा दिवा पेटवून घ्यायचा आहे, त्याच्यानंतर परत त्याच दिव्याने आपल्याला मोठा दिवा पेटवायचा. असंही तुम्ही करू शकता. घाबरायचं अजिबात नाही, देव कोणाचंही वाईट करत नाही. अखंड दिवा जरी शांत झाला तर तरी सुद्धा घाबरू नका. आता बऱ्याच वेळा असं विचारलं जातं की ताई दिव्याची दिशा कुठल्या साईडने करायची. खरं सांगायला गेलं तर जिथे घटस्थापना आहे त्याच्या समोरच तुम्हाला दिव्याची वात करायची असते. म्हणजे अगदी आता माझी समोर इथे घटस्थापना आहे तर त्याची बाजू म्हणजे माझ्या दिव्याची दिशा ही घटस्थापनेकडे जिथे तुम्ही केलेली आहे तिथे तुम्हाला करायची आहे. बऱ्याच वेळा असं होतं की आता काही जणांकडे असा गोल दिवा असतो की ज्याची वात डायरेक्ट वरती जाते, म्हणजे वरच्या दिशेने जाते. तर असं म्हटलं जातं का त्या दिशेची वात, म्हणजे जर तुम्ही गोल दिवा घेतला आणि त्याची वात जर वरती असली, वरच्या दिशेने असली तर ती डायरेक्ट भगवंताकडे जाते. समजा जर दिव्याची वात तुम्ही उत्तर दिशेला केली तर लक्ष्मी प्राप्ती होते. अर्थात दक्षिण दिशेला आपण वात करत नाही कारण ती यमाची दिशा मानली जाते. पश्चिमेकडे केली तर समाधान प्राप्ती होते जी लाख मोलाची आहे. आणि पूर्वेकडे वात केली तर तुम्हाला सुखप्राप्ती होते असं म्हटलं जातं. थोडक्यात काय, दक्षिण दिशेला वात न करता तुम्ही कुठल्याही दिशेला वात करू शकता आणि घटाच्या समोर तुम्हाला दिवा ठेवायचा आहे. आता ह्या दिव्याची दिशा कुठे असावी ते पण तुम्हाला सांगते. जेव्हा तुम्ही तेलाचा दिवा अगदी तुम्ही मधोमध तुम्ही तुमच्या घटस्थापनेच्या मधोमध जरी हा दिवा ठेवला तरी हरकत नाही.
पण तुम्हाला वाटतं आहे की बुवा आता बघा, देवाच्या डाव्या बाजूने तेलाचा दिवा ठेवला जातो आणि देवाच्या उजव्या बाजूने तुपाचा दिवा ठेवला जातो. परत एकदा सांगते, देवाच्या डाव्या बाजूने तेलाचा दिवा ठेवला जातो, देवाच्या उजव्या बाजूने तुपाचा दिवा ठेवला जातो. आणि नाही तुम्हाला काही समजत तर डायरेक्ट तुम्ही मधोमध घटस्थापनेच्या मधोमध हा दिवा ठेवला तरी चालेल.
आता तुम्ही आता बघितलं की आपण अखंड दिवा कसा लावायचा आहे. बऱ्याच ठिकाणी छोटं घर आहे, <clears throat> काही ठिकाणी देवासाठी वेगळी जागा असते, काही ठिकाणचं घर खूप छोटं असतं. आधीच्या काळी सुद्धा आपल्याकडे सुद्धा ही प्रथा होती, लहानपणी आपण ते बघायचो की छोटं घर असलं तर किंवा घटस्थापना केली तर त्याला पडदा लावून घ्यायचे. आताही तुमच्या घरात ती प्रथा असेल की पडदा लावून घेतात की जेणेकरून येणाऱ्या जाणाऱ्याची नजर त्या पडद्या म्हणजे त्या घटाकडे जाऊ नये किंवा त्या दिव्याकडे जाऊ नये. तुमचं जर घर छोटं असेल, अगदी तुमच्याकडे डिलिव्हरी झालेली मुलगी असेल, घर छोटं आहे तरी सुद्धा तुम्ही पडदा लावू शकता. तुमची सेवा झाली की तो परत तुम्ही जो काही तुम्ही कापडी पडदा लावणार आहे तो तुम्ही लावू शकता. आता समजा यदा कदाचित महिलाला मासिक धर्म आला नवरात्रीच्या कालावधीमध्ये, तर मग ती काजळी कोणी काढावी? घरातला कुठलाही व्यक्ती असो, फक्त लहान मुलांना सांगू नका. काय होतं ना, त्यांना माहिती नाही ती काजळी कशी काढायची. जसं बऱ्याच वेळा असं होतं की दिवा थोडासा शांत होतो किंवा तो विझतो, त्याला कारण पण भरपूर असतात. एकतर आपण संपूर्ण खिडक्या वगैरे आपण उघड्या ठेवत असतो, फॅन लावत असतो. कधी कधी मुलं येतात, लहान मुलं असलं की त्यांना आपण प्रत्येक वेळेस त्यांच्याकडे लक्ष देऊ शकत नाही, तर त्या मुलांकडे एवढ्या 9 दिवसात तरी आवर्जून लक्ष द्या की ते त्यांना अखंड दिव्यापर्यंत किंवा घटस्थापनेपर्यंत ते मुलं जाणार नाही. आणि खिडक्या जरी म्हणाल तरी थोडीशीच खिडकी उघडा, खूप जर हवा आली तर अर्थात दिवा शांत होईल. फॅन सुद्धा एकदा एकदम, मी तर म्हणते फॅन लावूच नका, कारण फॅन थोडा जरी असला तरी सुद्धा दिवा शांत होतो. किंवा त्या दिव्याची जी गती आहे ती खूप खूप जोरात तो दिवा फडफडतो, ज्याला आपण फडफडणं म्हणतो, किंवा त्या दिवा हा नेहमी मंद असावा, शांत असावा, म्हणून फॅन किंवा पडदे किंवा खिडक्या आपण थोड्याशा लावूनच घ्यावा. आपण काळजी घ्यायची म्हणजे दिवा शांत होणार नाही. परत सांगते, जरी झाला तरी घाबरून जाऊ नका, काहीही वाईट याने घडणार नाहीये. देवी ही फक्त तुमच्या भक्तीची भुकेली आहे. ह्या नवरात्रीच्या कालावधीमध्ये जरी काही चुकलं, जरी यदा कदाचित दिवा आपला शांत झाला तरी 3 वेळा माफी मागायची आपल्या कुळदेवीची की आई माझ्याकडनं अवादनाने दिवा शांत झाला आहे तर माझ्याकडनं चूक झाली, माफ कर मला, बस एवढंच म्हणायचं आणि नंतर दिवा तुम्ही प्रज्वलित करू शकता. याच पद्धतीने आपल्याला अखंड दिवा लावायचा आहे. आता अखंड दिवा कधी लावायचा तर तुम्हाला मी मगाशी सांगितलं त्या पद्धतीने ज्यावेळेस तुम्ही घटस्थापना करत आहात त्याच्या आधी एक छोटा दिवा तुम्ही प्रज्वलित करून घ्या. संपूर्ण घटस्थापना करून झाली की त्याच्या समोर तुम्हाला दिवा लावायचा असतो, मग अखंड दिवा तेव्हा लावायचा. कारण काय होतं, अखंड दिवा जर तुम्ही आधीच लावला तर ते घटाचा व्यवस्थित तुम्हाला ती घटस्थापना करता येणार नाही, कारण अखंड दिवा हलवायचा पण नाहीये. शक्यतो तो त्याची जागा किंवा तो हलणार नाही याची तुम्हाला काळजी घ्यायची आहे. म्हणून अखंड दिवा हा संपूर्ण घटस्थापना केल्यावर तुम्ही लावला तर अतिशय उत्तम. त्याच्या आधी छोटासा दिवा लावायचा आहे, कारण अर्थात घटस्थापना करताना सुद्धा अग्निदेवतेच्या साक्षीने आपल्याला ती घटस्थापना करायची आहे. त्याच्याबद्दल लवकरच माहिती येईलच. आजच्यासाठी फक्त इतकं. झालेली सेवा महाराजांच्या चरणी मी रुजू करते आणि आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. आवडला असेल तर नक्कीच लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. भेटूया परत अशाच एक नवीन व्हिडिओ सोबत. श्री स्वामी समर्थ.